आज आपण या व्हिडिओमध्ये दिल्ली दरबार हा केव्हा भरला त्याबद्दल थोडं. आता पुढे हळूहळू इंग्लंडमध्ये बंगालच्या फाळणीची चूक ध्यानात येऊ लागली होती. काय होती? हा, बंगालच्या फाळणीची चूक हे इंग्लंडच्या ध्यानात येऊ लागली होती. त्या कारणानं लोकांमध्ये मग काय झालं पाहिजे, हा जो वाद चालू होता की बंगालची फाळणी झाली, बंगालची फाळणी झाली, या गोष्टी सर्व माहीत होण्यासाठी काय झालं, फाळणी रद्द करण्यासाठी 12 डिसेंबर, कधी? 12 डिसेंबर 1911 मध्ये, ओके, तर दिल्ली दरबार हा भरवण्यात आला होता 12 डिसेंबर, ओके, 1911, हा 12 डिसेंबर 1911. लॉर्ड हार्डिंगचा कालखंड होता. कालखंड कोणाचा होता? हार्डिंगचा. हा दिल्ली दरबार बनवण्यात आला होता. आणि दिल्ली दरबार हा त्यावेळेस आले होते पंचम जॉर्ज हे राजा होते इंग्लंडचे आणि त्यांची राणी राणी मेरी, हे दोघ जण आले होते. मग हे दरबार त्याच्या स्वागतासाठी, इथं थोडंसं प्रिंटिंग मिस्टेक आहे, स्वागतासाठी भरवण्यात आला. या दरबारात बंगालची फाळणी रद्द करण्याची घोषणा केली आणि बंगालच्या फाळणीला विरोध निरर्थक आहे असे सांगताना भारत मंत्री लॉर्ड मोर्ले, कोण होते त्यावेळेचे भारत मंत्री? लॉर्ड मोर्ले यांनी फाळणी एक सेटल फॅक्ट आहे असं सांगितलं होतं. आणि सुरेंद्रनाथ बॅनर्जींना we can settle fact असे उत्तर दिलं आणि 1911 मध्ये ते ठरलं होतं. आणि यांनी जर असा प्रशासकीय भाग असा आहे तसा आहे असं ह्या बंगालच्या फाळणीबद्दल सांगितलं होतं, पण तो काही नव्हता, त्यांनी तो खरं त्याचा प्रशासकीय विद्याच होता. ओके, बाकी काही नव्हता. म्हणजेच दोन्ही इकडून राज्य करता आलं पाहिजे यासाठी बंगालची फाळणी त्यांनी केली होती. 1905, 16 ऑक्टोबर 1905 ही बंगालची फाळणी होती. या दरबारात ब्रिटिशची राजधानी कलकत्त्यावरून दिल्ली सुद्धा करण्यात आली होती. ओके, या दरबारात भारताची राजधानी म्हणजे ब्रिटिश भारताची राजधानी, लक्षात ठेवा, ब्रिटिश म्हटलं मी पण ब्रिटिश भारत होता त्यावेळेस. काय होता? ब्रिटिश भारत. ही राजधानी पहिले कलकत्ता होती, मग कलकत्त्यावरून दिल्ली करण्यात आली. ओके, त्यानंतर पंचमदासच्या स्वागताप्रित्यर्थ मग आपला जो मुंबई आहे, महाराष्ट्रातलं मुंबई, मुंबई येथे मुंबईला गेटवे ऑफ इंडिया याची उभारणी करण्यात आली. नमस्कार.